अरे नालायका, ज्यावेळेस पाळण्यात असताना तुला रात्र रात्रभर झोप नाही आली ना, त्यावेळेस हे दोघं मायबाप तुझ्याकरता रात्र रात्रभर जागले. एकटा बाप घरामध्ये चार लेकरांना पोसण्याची धमक मनगटात ठेवतो, पण तेच चार पोरं मोठे झाल्यावर एकटा बापाला पोसू शकत नाही. हे शोकांतिका त्या बापा करता होते. बाप काय असतो सोपं आहे बाप. एकटा बाप चार चार लेकरांना उच्च शिक्षित करतो, हायर क्वालिफिकेशन त्यांना पोहोचत करतो, महिनाकाठी पॉकेट मनी पुरवतो, त्यांच्या ट्युशन्स असतील, शालेय शिक्षण असेल, वह्या, पुस्तकं, मोबाईलचा बॅलन्स, गाडीचं petrol, pocket money, birthday party करता वेगळा बोनस, ह्या सगळ्या गोष्टी तो बाप त्यांना महिनाकाठी दरवर्षी पुरवतो. स्वतः अंगठेबहादूर असणारा बाप आपल्या मुलांना उच्च शिक्षित करतो. बापाला सही जमत नाही, पण मुलाला उंच क्वालिफिकेशन तो बाप डॉक्टर साहेब या सगळ्या गोष्टी तो बाप आपल्या मुलाला देऊ करतो, पण शोकांतिका त्या बापा करताय. मात्र त्या बापाची कुठल्या प्रकारची कदर आमची मुलं करत नाही. लाखाची बॅग काखेत घेऊन तो बाप एखाद्या पुढाऱ्याच्या दात दाड्या धरतो, जो बाप कधीच कुणापुढे झुकला नाही. अरे माझ्या लेकराला तुम्ही कुठेतरी लावून द्या, मी तुमचा पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. गरज नव्हती कार्यकर्ता होण्याची, पण त्याला वाटत होतं कधीतरी एखाद्या पक्षाशी, कधीतरी एखाद्या पुढाऱ्याशी मी एकनिष्ठ राहिलो ना, तर तो पुढारी माझ्या मुलाच्या आयुष्याचा बदलाव करून टाकेल, बदल करून टाकेल, त्याच्या आयुष्याचं सोनं करून टाकेल, कुठेतरी लावून देईल. फुकटात नाही. काखेची बॅग, लाखेची बॅग काखेत धरतो आणि त्या पुढाऱ्याकडे जातो, त्याला विनंती करतो, त्याचे उंबरठे झिजवतो, त्याला विनंती करतो, त्याला नोकरीला लावण्याकरता प्रयत्नशील असतो. लावतो ही बाप त्याला नोकरीला. चार लेकरं चार हुद्द्यावर जाऊन पोहोचतात, चार मोठ्या शहरांमध्ये, चार मोठ्या बंगल्यांमध्ये राहतात, चार चार मोठ्या गाड्यांमध्ये फिरतात, चार चाकी गाडीमध्ये. पण त्या चार चाकी गाडीमध्ये, त्या टू बीएचकेच्या बंगल्यामध्ये आणि त्या शहर जीवनामध्ये माझ्या बापाला दोन दिवस तो मुलगा राहू देत नाही. शोकांतिका आहे. ज्या बापानं हाडाचं का रक्ताचं पाणी केलं, काबाडा कष्ट केलं माय बाप, त्या बापाचं अस्तित्व तिथवरही राहू देत नाही मुलगा. शोकांतिका आहे. एकटा बाप चार मुलांचे लग्न स्वतःच्या मनगटावर लावतो, स्वतःच्या धमकीने लावतो. एकरभर विकून देईल, पण माझ्या मुलाचं लग्न असं करेन की अख्ख्या गावानं म्हटलं पाहिजे की लग्न व्हावं असंच. अख्ख्या गावाला चार वेळेस चुलीला आमंत्रण दिलं, सगळ्यांना जेव खाऊ घातलं, एवढा उत्साह केला, एवढा मोठा हा समारंभ बाप साजरा करतो. पण मायबाप ज्यावेळेस तो बाप चार लोकांच्या खांद्यावर निघून जातो ना, त्यावेळेस त्या बापा करता त्या बापाच्या दशक्रिया विधीची पंगत हे चार मुलं आपसात वाटून आणि भांडून घेतात. ही शोकांतिका घडते. नाही घडला आमचा बाप लेकरांना. आणि सांगू नये, ज्याला बाप नाही कडला त्याला दगडातला देव कधीच कळायचा नाही, ध्यानात ठेवा.
अरे चालतं बोलतं दैवत तुमच्या घरात आहे. मायबाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थाशी. सकल तीर्थाची या दुरे जे का माता पितरे, तया सेवेशी कीर शरीरे लोण किजे. ज्याचे मायबाप जिवंत आहेत, कदाचित ते पंढरीला नाही गेले तरी चालतंय, कदाचित ते काशीला नाही गेले तरी चालतंय, कदाचित ते अयोध्येला नाही गेले तरी चालतंय, कदाचित गावातल्या देवळात जरी नाही गेले तरी चालतंय, परंतु ज्याचा बाप जिवंत आहे त्या बापाच्या चरणारविंद जर सकाळी सकाळी उठल्या उठल्या माझा पोरगा जर नतमस्तकी होत नसेल तर तो जगातल्या कोणत्याही देवळात कोणत्याही देवाच्या पायावर किती वेळा नतमस्तकी झाला तरी कोणताच भगवंत त्याच्यावर कृपा करणार नाही. ध्यानात ठेवा, जिवंत दैवत मायबाप आहे. आणि ज्या दिवशी मायबापाचा मायेचा हात लेकराच्या पाठीवरून डोक्यावरून फिरून गेला ना, जगातल्या मुलाला त्याच्या असणाऱ्या निश्चित ध्येयापर्यंत पोहोचण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. ही ताकद मायबापांच्या आशीर्वादाची आहे. आई वडिलांचा आशीर्वाद काय समजले मायबाप तुम्ही? हे व्यासपीठ आज हे सांगण्याकरता प्रदुक्त होत आहे, हे शोकांतिक आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये वृद्धाश्रम वृद्धाश्रम जन्माला घातल्या गेली, हे शोकांतिक आहे मायबाप. आपल्या सिव्हिलमध्ये मराठवाड्यातले आपले डॉक्टर आहेत, डॉक्टर निमसे, चंदवाना नगरमध्ये सध्या परिस्थितीत राहतात. सरकारी जॉबला ते आहेत, सरकारी नोकरीमध्ये ते आहेत, सिव्हिलमध्ये कार्यरत आहेत, सायकॅट्रिक आहेत ते. जे मानसिक रुग्ण आहेत त्यांना जाऊन ते मोटिवेट करतात, त्यांना मार्गदर्शन करतात, ते वृद्धाश्रमात जातात, त्यांनी जवळून ते सगळं पाहिलंय. आणि परमार्थामध्ये आंतरिक जिज्ञासा आहे, आंतरिक ओलावा आहे, आणि परमार्थाबद्दल आंतरिक प्रेम असल्यामुळे एवढ्या लांबून ड्युटी करून इथपर्यंत कार्यक्रमाकरता येऊन पोहोचले. त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळी वाजवा. वृद्धाश्रमामध्ये जर गेला असाल तुम्ही तर त्या वृद्धाश्रमामध्ये एकही माय आणि एकही बाप असं म्हणणार नाही की माझा मुलगा शेतकरी आहे. एकही माय एकही बाप नाही म्हणणार की माझा मुलगा शेतकरी आहे. नक्कीच आमचा शेतकरी एवढा अडाणी आहे की त्याला समाजात कसं राहावं, कसं बोलावं, किती खर्च करावं हे जमत नाही, कळत नाही. पण आमचा शेतकरी नक्कीच इतका हुशार आहे की त्याला मायबाप चांगल्या प्रकारे वागता येतात. त्यांना ठेवा. काय घ्या आमच्या शेतकरी? वृद्धाश्रमातल्या मायबापांना विचारा, ते मायबाप म्हणतील माझा पोरगा डॉक्टर आहे, माझा पोरगा वकील आहे, माझा पोरगा लॉयर आहे, माझा पोरगा शिक्षक आहे. पण कोणीच असं नाही म्हणणार की माझा पोरगा शेतकरी, कारण शेतकऱ्याचे मायबाप कधीच वृद्धाश्रमात जात नसतात. हे संस्कृती माझ्या शास्त्रांना आणि संतांनी तुमच्या आपल्यापर्यंत पोहोचती केली मायबाप. पण आम्ही जर या संस्कृतीशी एकनिष्ठ नसो, कदाचित नाना प्रकारचे लोक आमच्यावरती आक्रमण करतायत, त्याचं कारणच हे आहे. आज आमची विचारांची क्वालिटी घसरली, ती घसरू नये याच्याकरता हा परमार्थ आहे. लेकरांना ह्या गोष्टी शिकवा. अपने संतति को संपत्ति से ज्यादा संस्कृति दो, जिससे वो संस्कृतिवान बने. आपल्या लेकरांना नुसतेच पैसे नका पुरवू. पैसे बापाचे आणि गाडी आपाचे.
उपयोग नाही. नाही, बापाच्या संपत्तीवर मुलानं मजा मारावी काय नवले. संपत्ती मुलाची असावी आणि मजा बापाची असावी, तो खरा ऐश्वर्यवान. ध्यानात ठेवा. बापाने म्हणावं की हा पोरगा माझा आहे. एकदा एका कलेक्टर मुलाला, स्वतःच्या मुलाला बाप भेटायला गेला त्याच्या ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये बाप भेटायला गेला आणि ऑफिसमध्ये बाप भेटायला गेल्यानंतर बापानं मुलाशी काही पंधरा वीस मिनिटं अर्धा तास चर्चा केली. बापाला फार मोठा आनंद वाटला. बापाला असं वाटलं आजपर्यंत आपण जे काही केलं त्याचा आज सोनं झालं, त्याचा आज सोनं झालं. माझा मुलगा आज उच्च हुद्द्यावर येऊन पोहोचलाय, जिल्ह्याचा मालक बॉस बनलाय, कलेक्टर बनलाय. त्याला आनंद वाटला. बापानं मायेनं त्याच्या डोक्यावरून हात फिरवला, बाळा खरं तू कर्तृत्वाची जाण जाणलीस, मोठा झालास, माझं नाव कमवलंस. सांग तुला कोण वाटतं जगात सर्वात मोठा तुझ्या करता कोण, सर्वात भाग्यशाली तुझ्या करता कोण? बापानं गोड उत्तर दिलं, जगात सर्वात मोठा मीच. कोणी उत्तर दिलं? मुलानं उत्तर दिलं. बापाला अपेक्षा होती यानं कुठंतरी एवढं तर म्हणावं की माझ्या बापानं माझ्याकरता एवढं सगळं केलं, तोच बाप माझ्यासाठी मोठा. पण पोरगा नाही म्हटला की जगात सगळ्यात मोठा माझ्यासाठी मीच, माझा एवढा मोठा जगात कोणीच नाही. बाप मायेचा हात डोक्यावरून फिरवता फिरवता बापाचा अंतःकरण धस झालं. बापान डोक्यावरून हात काढला आणि बाप जायला निघाला. बाप जायला निघाला म्हटल्यावर त्यावेळेस त्या मुलानं बापाला थांबवलं. मायबाप त्यावेळेस तो मुलगा म्हणतो, जगात सर्वात मोठा भाग्यशाली मी असं म्हणण्यामागचं कारण त्यावेळेस होतं. जगात सगळ्यात मोठा मी असं म्हणण्यामागचं कारण त्यामागचं असं होतं, कारण ज्या वेळेस मी हे वाक्य बोललो ना त्यावेळेस माझ्या बापाचा हात माझ्या डोक्यावर होता, म्हणून मी सांगत होतो की जगात माझ्यासारखा मोठा मीच आहे. बापाचा हात जर मायेच्या डोक्यावर असता ना बाप, त्यासारखा मोठा जगात कोणीच नाही. म्हणून आई वडिलांची सेवा जिवंतपणे करा. मेल्यावर तुम्ही काही त्यांना त्याच्या नावानं किती श्राद्ध, किती तर्पण, किती पंक्ती खाऊ घातल्या, किती बुंदी घातली हे नाही महत्वाचं. जिवंतपणे आई वडिलांची सेवा करा. फुलासारखं जपा त्यांना. जपलंय त्यांनी तुम्हाला फुलासारखं, काचेच्या भांड्याप्रमाणे जपलंय त्यांनी तुम्हाला. स्वतः पोटाला चिमटा दिलाय, हा स्वतः अर्धपोटी. घरात आईकडे बघा तुम्ही, घरात जेवणारे चार लोक सुद्धा, जेवणारे चार, आणि डालकीमध्ये टोपलीमध्ये भाकरी तीनच राहू द्या. त्यावेळेस त्या आईच्या मुखातलं वाक्य असतं, मला कधी आज कणकण होतंय, आज मला भूक नाही. भूक नाही नाही, डालकीमध्ये भाकर नाही या ती कमी असल्यामुळे त्या माऊलीला सहज म्हणावं, खाणारे चार आणि भाकरी तीन, त्यात जर मी वाटा पाडला तर बाकी भुके राहतील. स्वतः उपाशी राहते पण तीन लोकांचं पोट भरते, तिला आई म्हणतात. त्यांना ठेवा. आईवडिलांच्या उपकारांची जाण अशी करता आली पाहिजे. बाप हे प्रत्येक लेकराला जमत नाही, शोकांतिका आहे. त्याला आई वडील कळले नाही ना, त्याला जगातला ब्रह्मांड नायक कधीच कळायचं नाही. मात्र ज्याला आई वडील कळले, त्यांना आई वडिलांची सेवा केली, त्याच्याकरता जगाचा बाप विटेवरून खाली उतरतो, त्याच्यावर कृपेचा वरद हस्त ठेवतो. ध्यानात ठेवा. तो हा भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा, सारे झाले पाप नष्ट. भक्ती पाहून भक्ताची आला भेटाया श्रीहरी, धनी मलाही राखला ना विठुरायाची पण.